बीडचे निलंबित पीएसआय रणजीत कासले यांची गाडी फोडलेली आहे. रणजीत कासले यांचे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप आहेत. मुंडे समर्थकांनी गाडीच्या काचा फोडल्याचं त्यांनी म्हटलंय. निवडणुकीमध्ये कराड मुंडेंच्या गाड्या अडवल्या म्हणून बदली करण्यात आल्याचंही कासलेंचे आरोप आहेत. कल्याणहून पनवेलच्या दिशेनं जाताना गाडीच्या काचा फोडल्या असं त्यांनी म्हटलंय.
अंबाजोगाई ट्रॅफिकला मी इन्चार्ज असताना वाल्मिक मुंडेंच्या गाड्या यायच्या, महादेव मुंडेंच्या गाड्या, महादेव कराडच्या गाड्या यायच्या आणि एकाच नंबरच्या गाड्या, एकच नंबर प्लेट दहा दहा गाड्याला वापरायचे ते. आणि राख यायची परळीमधून, जी राख येते भरपूर मोठ्या प्रमाणात, मोठा कारभार आहे तिकडे, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. तर ती राखेच्या गाड्या मी अडवायचो आणि कारवाई करायचा नेहमी प्रयत्न करायचो मी. त्या त्या ह्यांनी माझी बदली केलेली आहे तिथूनसुद्धा. कराड आणि यांचे जवळचे धनंजय मुंडे यांचे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन अंबाजोगाईचे एक व्यक्ती आहे काळे नावाचे, त्यांनी माझ्या अकाउंटला टाकले साडेसात लाख रुपये. मी परत केले, माझ्या मनाला नाही पटलं ते. मग मी ॲडिशनल एस पींना सांगितलं, पण तेच पांडकर साहेब म्हणले दहा लाख रुपये घ्या, आलेत ना शांत बसा, कोणाला भेटत नाहीत.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता माझी तब्येत एकदम ठणठणीत झालेली आहे. आता मी आलेलो आहे माझ्या रूमवरती आणि आत्ताच न्यूज बघितली की अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एस आय टी बसवा. तर मित्रांनो, आता मला या एन्काउंटरबद्दल बोलायचं आहे. तर पहिले तर एस आय टी बसवून काही उपयोग होणार नाही. बसवायचाच असेल तर केंद्राची कुठली तरी एस आय टी बसवा, तरच ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल. तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, दोन अंमलदार म्हणजे तीन अंमलदार एक हवालदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचंच सरकार आहे, आमचंच सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला ह्या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात. आता मला सांगा, त्या आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं. एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे, दोरखंड बांधलेला आहे, तर किती बोगस एन्काउंटर होता. आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं एस I T केंद्राची बनवा मित्रांनो. आवाज उठवा माझा, तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते. ही महाराष्ट्र सरकार खरंच नपुसक आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते नपुसक आहेत. आवाज उठवा. यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीसांना आरोपी करा मित्रांनो, त्याशिवाय काय होणार नाही. आणि तरच तरच हे होईल. अहो तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना, आता मी बीडचा आहे, खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो. ते सॉरी माननीय देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात, फक्त बीडला येत नाहीत ते. बीडला एवढी पंकजा मुंडेची सभा झाली, नरेंद्र मोदी आले त्या ठिकाणी, हे फडणवीस आले नव्हते. ते फक्त बीडला आणि बीडकरांना घाबरतात. लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याची. काय केलं हो दहा वर्षात, पंधरा वर्षात त्यांनी काहीच केलं नाही, काही कुठली आमच्यासाठी कुठलंच कल्याणाचं काम केलं नाही त्यांनी. फक्त चालू आहे त्यांचं आपलं आणि त्यांच्या मिसेसचा ऍक्सिस बँकेतून आमचे तीन तीनशे रुपये घ्यायचे आणि महिन्याला दहा करोड त्याच्यातून आपला खर्च भागवायचा, वाईट मनी. बघा मित्रांनो, आवाज उठवा अजून सुद्धा. मी मी आवाज उठवतोय तर तुम्ही का शांत आहे? तुम्हाला तर फक्त शेअर करायचंय, माझ्या रणजित रेड्डी कासले आयडीला मला फॉलो करायचंय आणि पुन्हा हे करायचंय, पुढे पाठवायचंय. तुम्हाला काय करायचंय घर बसल्या? एवढं करा मित्रांनो. बघा महाराष्ट्रात भूकंप येतो की नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.